नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
मोठं धन, कुबेराचं धन तुझ्या जवळ आहे पोरा. म्हणून तुला सांगतोय बा पोरी, आज पळत पळत जायचं बा, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बा, आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. या नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरी, पळत पळत जायचं हा प्रश्न फक्त त्या आईला विचारायचा. ज्या क्षणाला हा प्रश्न पोरांनो तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टक करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ ती माऊली. कारण पोरानो, हे नऊ महिने नऊ दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती आई तुम्हा मला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय पोरा, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय. ए ती हंबरडा फोडत असते, ए ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, पण समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ज्या माऊलीनं तुम्हाला कधी बघितलेलं नसतं, हे फक्त उदरावरती हात ठेवून तिनं तुमचा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावायला ती माऊली तयार होते. हे पोरांनो, ही आई तुम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, हे नालायकांनो, याच आई बापाच्या आबरूची दप्तर तुम्ही वेशीवरती टांगू लागला. दोन बुक काही जास्त शिकला, ए दोन बुक काय जास्त शिकला आणि दोन शब्द इंग्लिशचे काय बोलू लागला. त्या माऊलीला तुम्ही म्हणता तुला काय कळतं ग? ए आई तुला काय कळतं, गप्प बस. ए पोरी, अगं त्या आईला सगळं कळतं, म्हणून ताट मानानं दिवसाचे दोन घास तो आनंदानं खातीस बघ. इकडं वाग, त्या माऊली तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं. रात्रंदिवस मी तुझ्यासाठी तर मेहनत करतोय बघ. अगं तुला काय वाटलं? अगं रात्रीची मला झोप लागत नाही, तुझा तर चेहरा माझ्या डोळ्यासमोर असतो. डब्यामध्ये माझं घर यायचं, हे पोरी माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचा चप्पल दिसायचा आणि अंगणामध्ये बापाचा चप्पल दिसला रे दिसला की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा.
आबा आणि ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडता. जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात मला हळूच विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला सांगायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आली की ग आपली, पोर आली की आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझ्या जवळ माझी माऊली यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची. कानो, त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतलीस का पोरी? पन्नास ठिकाणी भेगा पडले पण तुझ्या बापाच्या टाचला पन्नास ठिकाणी. जेव्हा इथं थंडीमध्ये झोपलेली असतेस ना ग पोरी, तेव्हा कुठल्या तर शेतामध्ये तुझा बाप पिकाला पाणी पाजत असतो पोरी. कारण माझं लेकरू शिकतंय, माझं पोरग शिकतंय, माझ्या पोराचं उच्च शिक्षण आहे, माझ्या पोरगीचं शिक्षण आहे. कुठल्या तर घरामध्ये पेपर टाकत असतो पोरी, कुठल्या तर घरामध्ये संडास बाथरूम धुत असतो ग पोरी, कुठं तर हमालीचं काम करत असतो, कारण माझं लेकरू शिकतंय. हे हरामखोरानं त्या बापाच्या तोंडावर थुंकू लागला. हे त्या आईला धमकी देता, मला मोबाईल पाहिजे बा, मला चांगला मोबाईल पाहिजे बा, नाहीतर मी शिकत नाही बा, मी काय तर करून घेते बघ. हे पोरी, अगं भुकावलेला बाप जेवणाच्या ताटावर बसतो की ग, एक घास मुखात घालतो आणि तुझी आई म्हणते, अहो ऐकलं का हो, पोरगीला मोबाईल घेऊन द्यावं लागल हो, नाहीतर पोरग काय तर करून घेईन म्हणते. अगा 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 अगा, तोंडातला घास सुद्धा बाहेर काढून ताटात टाकतय ग आणि भरलेल्या ताटावरून उठतय. तुझी आई म्हणते, अहो जेवण तर करून घ्या की गप ग, जेवता कधी पण येईल, पोरगीच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. अगं पळत पळत जातय बा, कुठल्या तर मित्राला म्हणतय, बाबा दहा टक्क्यानं दे, पण मला पैसे दे रे बाबा, माझ्या पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. हे पोरानं, नालायकानं, तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आला ना रे, त्या मोबाईलसाठी तुझ्या बापानं स्वतःला घाण ठेवले रे नालायका. आणि त्याच मोबाईलवरून नको ते चाळे करू लागला, नको ते मेसेज पाठवू लागला, कुठला तर हरामखोर कुत्रा तुमच्या आयुष्यामध्ये येऊ लागला आणि सोन्यासारख्या आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. थुंकलं तुमचं आयुष्य नालायकानो. ती लोक रे बापा काही नाही झालं पप्पा, मला कोणी काही नाही बोललं पप्पा, मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं पप्पा, मला मैत्रिणी पण काही बोलले नाही पप्पा. पप्पा पप्पा एक वर्षाची मी जेव्हा होते ना पप्पा, पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा. पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. मला जर आई रागवली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती आणि जसं तुम्ही मला दिसत होता पळत पळत येऊन तुम्हाला मी कडकडून मिठी मारत होती. आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती पप्पा, तुम्ही मला उचलून घेत होता, हवेमध्ये अलगद फेकत होता. माझ्या बापाचे दोन्ही हात मला झेलण्यासाठी समर्थपणे तयार आहे. अगदी पाखरासारखं कापसासारखं मला तुम्ही झेलत होता पप्पा. तुम्ही मला सांगत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, माझ्या लेकराला मारतोय काय पप्पा. पप्पा माझी समजूत काढण्यासाठी अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला फिरवत होती पप्पा. पोतो पोतो म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होतो पप्पा, खांद्यावरून सगळं गाव मी फिरत होती पप्पा. पप्पा पप्पा रात्रभर तुमच्या छातीवर मी झोपत होते पप्पा, कारण पप्पा तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पण आता मी मोठी झाली पप्पा, आता मी कॉलेजला जाते पप्पा, आता मी शाळेला जाते पप्पा. पप्पा तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, कारण तुम्ही मला बंधनामध्ये ठेवता पप्पा. इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस पप्पा. तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता, मला आता तुम्ही आवडत नाही पप्पा. I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा. मला काय लागलं तर मी माझ्या आईला सांगते पप्पा. फोनवर सुद्धा मी तुमच्याशी बोलत नाही पप्पा, कारण तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा. I hate you पप्पा. पण पण पप्पा आज शाळेमध्ये बाप नावाचं एक परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा माझा जर काय झालं तर मी जायचं कुठं आहे, तुला जर काय झालं तर मी कोणाच्या गळ्यात पडायचं आहे. आय मी शिकणार आहे, आय मी मोठा होणार आहे, आणि प्रत्येक सणासुदीला तुझ्या अंगावरती मी नवीन कपडा चढवणार आहे. तू रडू नको आहे, तू रडू नको आहे. ज्या पोराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला, ज्या पोराला आपल्या आई बापाच्या कपाळावरचा घाम कळाला, ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या फुटलेल्या टाचा कळाल्या आणि ज्या लेकराला आपल्या आई बापाचं रिकामं पोट कळालं चला, ते पोरग माणूस म्हणून घडलं. नालायकानो, आई बापापासून दूर काय राहू लागला, शिक्षण काय घेऊ लागला, दोन हे दोन मार्क्स तुम्ही हे चांगले काय मिळवू लागला, चार बुक काय वाचू लागला, आणि त्या आई बापाला वेड्यामध्ये काढू लागला. त्या आई बापाच्या तोंडावर थुंकू लागला, पप्पा गप बसा, तुम्हाला काय कळतं हो, मम्मी गप का. हे नालायक बाप पोरी, तिथं बाप येतो ना ग तुला खायला घेऊन, नवीन वस्तू घेऊन, माझी दीदी दीदी माझा दादा दादा करत त्या बापाला बघू नका. ऐका, बापाला जर बघायचं असाल फक्त पाचच मिनिट तुझ्या आयुष्याची घेतो मी, तर थांबतो बघ रे. बापाला जर बघायचं असेल ना रे पोरा, तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं बघ सुट्टीला गेल्यानंतर. ए रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं आणि जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारात दोन वाजता बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते साला, पण तुमच्या अंगावर नवीन आणि ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. पोरीनो, बाप. तुला लहानाचं मोठं केलं ही या बापाची चूक आहे का पोरी? तुझ्यासाठी उपाशी राहिला ही या बापाची चूक आहे का पोरी? रात्रीचा दिवा करून तुला शिकवत राहतो ही बापाची चूक आहे का पोरी? सांग सांग, माझा वाघ आहे, माझी वाघीण आहे म्हणून सगळ्या जगाला सांगतो. ते प्रत्येक सणाला तुझ्या अंगावर नवीन कपडा चढवतो, पण साला जुनी कपडे घालून सगळं सण साजरा करतो. सांग, या बापाची काय चूक आहे मला सांग पोरी, सांग पोरी. या बापाची सांग का? सांग आता आत्महत्या करशील का पोरी? सांग मला, सांग, हा तुझा बाप आहे बघ. हे पोरा, चला पाया पडा बापाच्या एकदा, चल पाया पडा, चला झोका झोप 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 केक घाल लोटांगण पोरी, घाल लोटांगण. हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे पोरी, हा तुझा पांडुरंग आहे, हा तुझा विठ्ठल आहे पोरी. हे पोरीनो, चला सगळ्यांनी खाली बसलेल्या पोरीनी पोरांनी उजवा हात वरती करा, चला लवकर उजवा हात वरती करा, करा, ठेवा आपल्या डोक्यावर ठेवा पोरीनो, चल डोक्यावर ठेव ठेव.
धन्यवाद सर. आज नवोदय विद्यालय या ठिकाणी जे काही प्रबोधनकार महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत असे आमचे वसंत हंकारे सर यांनी जो काही मार्गदर्शन केलं आहे आणि अनेकांच्या भावनामध्ये अनेकांच्या काळजावर जो हात घातला आहे तो हात खरोखर सर निश्चित येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी तो हात पूर्णपणे असाच ठेवला पाहिजे. आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते सर्व पालकांना की आपल्या मुलांना मोबाईलपासून लांब ठेवा, मोबाईलचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करा आणि जोपर्यंत मोबाईलचा वापर कमी होत नाही तोपर्यंत सरांनी सांगितलेलं जे काही मार्गदर्शन आहे हे पूर्णपणे कुठेतरी उदयास येणार नाही. यासाठी सर्व पालकांचे, विद्यार्थीगणांचे आणि या शाळेच्या सर्व शिक्षकांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.